श्रावण मासाची सुरुवात झालेली आहे. श्रावण मास म्हटलं की बरेचसे सणवार येतात. शिवाय आपण घरी श्रावण मासामध्ये बऱ्याचशा पूजाविधी देखील करतो आणि त्याच निमित्ताने वेगवेगळे गोडाचे पदार्थ आपण घरी बनवतो. श्रावण मासानिमित्ताने आज मी असा एक गोडाचा पदार्थ बनवला आहे जो पारंपरिक आहे. सणावारीला, बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये किंवा फक्त नाश्त्यासाठी देखील हा पदार्थ आवर्जून घरी बनवला जातो आणि तो पदार्थ आहे Gulachi Lapshi. आज मी बनवली आहे अगदी मऊसूत Rasrashit Gulachi Lapshi. Gulachi Lapshi बनवण्यासाठी इथे मी काही सुकामेवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो काही सुकामेवा अवेलेबल असेल तो घेतला तरीही चालेल. यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचा रवा घेतलेला आहे. गव्हाचा रवा दोन प्रकारे मार्केटमध्ये मिळून जातो. यापेक्षा थोडा मोठा असतो. मी थोडा बारीक रवा घेतलेला आहे. याला दलिया देखील म्हणतात. एक वाटी आपण गव्हाचा रवा घेतला आहे. यासाठी एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना बारीक चिरून घ्यायचा आहे. छान सुवासासाठी आणि चवीसाठी इथे मी जायफळ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. ही लापशी झटपट बनवण्यासाठी आज इथे मी कुकरचा वापर करणार आहे. कुकरमध्ये दोन ते तीन टीस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जो काही सुकामेवा घेतलेला आहे तो सुरुवातीला छान असं तळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये मी एक चमचा काजूचे तुकडे आणि एक चमचा बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. काजू बदाम आपल्याला तुपामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतल्यामुळे ना खाताना ना हे ड्रायफ्रूट्स दाताखाली छान कुरकुरीत लागतात, म्हणून हे काजू बदाम मी सुरुवातीला तुपामध्ये तळून घेत आहे. हलका असा सोनेरी रंग आला की आपल्याला हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट काजू आणि बदाम तुपामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये लगेचच मी मनुके घालत आहे. मनुके तळायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच तुपामध्ये छान फुलले जातात. इथे बघा हे ड्रायफ्रूट छान तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. काजू, बदाम आणि मनुके तुपामध्ये तळून घेतल्यानंतर आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप केलेले आहेत ते तळून घेणार आहे. लापशीमध्ये इतर कोणताही सुकामेवा नाही घातला तरीही चालेल, मात्र सुक्या खोबऱ्याचे काप हे आवर्जून घालायचे आहेत. सुक्या खोबऱ्याचे काप लापशीमध्ये खाताना खूप छान लागतात, त्यामुळे यामध्ये मी एक चमचा सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत ते घातले आहेत. हे बघा हलका असा याला सोनेरी रंग आलेला आहे. आता हे काप देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्याचे काप देखील आपण तुपामध्ये छान परतून घेतल्यानंतर आता थोडं तूप अजूनही शिल्लक आहे. यामध्ये जे आपण लापशी घेतलेली आहे म्हणजेच गव्हाचा रवा घेतलेला आहे ना, तो या तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि हा रवा छान परतून घ्यायचा आहे.
पाच ते सहा मिनटं हा दलिया मी तुपामध्ये छान भाजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला हा दलिया भाजून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर या गव्हाच्या रव्याला हलका असा तांबूस रंग आलेला आहे आणि याचा मस्त असा सुवास देखील दरवळू लागलेला आहे. आणखी दोन ते तीन मिनटं हा रवा मी तुपामध्ये भाजून घेणार आहे. आपल्याला लापशी गरम पाण्यामध्ये शिजवायची आहे. यासाठी एका बाजूला मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेत आहे. आपण एक वाटी गव्हाचा रवा घेतलेला आहे. यासाठी आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी रव्यासाठी तीन वाटी पाणी हे अगदी परफेक्ट पाण्याचे प्रमाण आहे. एका बाजूला या पाण्याला छान उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला लापशी व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायची आहे. जवळजवळ सहा ते सात मिनटं ही लापशी मी तुपामध्ये छान परतून घेतलेली आहे. दलियाचा छान रंग बदललेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गरम झालेलं पाणी ना यामध्ये घालायचं आहे. यामध्ये पाणी घालत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हा गव्हाचा रवा भरपूर गरम आहे आणि पाणी देखील भरपूर गरम आहे. त्यामुळे या दलियामध्ये पाणी ओतत असताना आपल्याला काळजीपूर्वक ओतायचं आहे. अगदी थोडं थोडं करून पाणी घालत आहे आणि हा जो दलिया आहे म्हणजेच गव्हाचा रवा आहे या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एक वाटी गव्हाचा रवा म्हणजेच दलियासाठी आपण तीन वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला याच्यात दोन सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन सिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे. इथे मी कुकरचं झाकण उघडलेलं आहे. तुम्ही बघू शकता दलिया ना अगदी परफेक्ट असा शिजला गेला आहे. कुकरच्या खाली तळाला देखील अजिबात चिकटलेला नाही आणि छान मऊसूद असा हा दलिया शिजला गेला आहे. तुम्ही शिजवून घेतलेला दलिया अगदीच कोरडा झाला असेल तर त्यामध्ये थोडंफार पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना पाणी गरम करूनच यामध्ये घालायचं आहे. पण मी जे काही पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. इथे बघा मस्त अशी आपली ही लापशी शिजली आहे. गॅसची फ्लेम अजूनही बंदच आहे. आता शिजवून घेतलेल्या या दलियामध्ये आपल्याला आपण तळून घेतलेले जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे आहेत. नंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ किंवा पावडर गूळ घालायचा आहे. एक वाटी आपण दलिया घेतला होता तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. लापशी तुम्हाला किती कमी अधिक गोड हवी आहे त्याप्रमाणे इथे तुम्ही गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्हाला लापशी थोडी कमी गोड हवी असेल तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे किंवा लापशी तुम्हाला थोडी अधिक गोड हवी असेल तर यामध्ये थोडं गुळाचं प्रमाण वाढवायचं आहे. पण आज आपण जे काही पाण्याचं आणि गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट आहे.
तळून घेतलेला सुकामेवा आणि गूळ घातल्यानंतर आपण ही शिजवून घेतलेली लापशी आहे ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. आता गॅसची फ्लेम कमीच ठेवून ही लापशी आपल्याला आणखी थोडा वेळ शिजू द्यायची आहे. आता गूळ वितळेपर्यंत आपल्याला ही लापशी शिजवून घ्यायची आहे. साधारण आणखी पाच ते सहा मिनटं ही लापशी मी शिजवून घेणार आहे. सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ जसं वितळे ना तसं गुळाचं पाणी तयार होतं आणि ही लापशी ना थोडी रसरशीत होते, अगदीच कोरडी होत नाही किंवा जास्त चिकट देखील होत नाही. गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमी ठेवायची आहे. यावर ना हलकासं झाकण ठेवलं आहे, पूर्ण घट्ट लावून घेतलेलं नाही. आणि आणखी बघा चार ते पाच मिनटं ही लापशी शिजवून घेतलेली आहे. इथे आपली ही लापशी ना तयार झालेली आहे. लापशीमध्ये गूळ घालताना आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा यामध्ये तुम्ही पावडर गूळ घातला तरीही चालेल. मी इथे पूर्ण एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही अर्धा वाटी साखर आणि अर्धा वाटी गूळ घेतलं तरीही चालेल. आता सगळ्यात शेवटी छान सुगंधासाठी आणि स्वादासाठी यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि जायफळ मी थोडं यावर किसून घालत आहे, म्हणजे अगदी पाव टीस्पून इतकं जायफळ पावडर घातली आहे. तुम्हाला जर लापशीमध्ये जायफळ पावडर घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही सुंठ पावडर देखील घालू शकता. लापशीमध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही लापशी मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ते मस्त अशी आपली ही लापशी तयार झालेली आहे. गरमागरम रसरशीत मस्त मऊसूद अशी आपली ही लापशी मी इथे सर्व करत आहे. पाण्याचं आणि गुळाचं परफेक्ट प्रमाण घेऊन मऊसूद रसरशीत ही Gulachi Lapshi आपण इथे बनवलेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा. श्रावण मासात येणाऱ्या सणांसाठी असो किंवा इतर कार्यक्रमासाठी किंवा घरच्या घरी होणाऱ्या पूजाविधींसाठी जर तुम्हाला गोडाचं काय बनवायचं असेल तर तुम्हीसुद्धा ही गुळाची रसरशीत मऊसूद लापशी नक्की घरी बनवून बघा. आणि तुम्हाला आजची ही लापशीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.